हा, वा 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 वा.
पड नवऱ्याच्या पाया.
हा?
त्याच्या पाया पड.
माझ्या माझ्या ए, माझ्या नको आहे बाबा.
हे महादेव होय तू त्याला हिला. हे नवऱ्याच्या पाया पडायला लागतात.
आ, नको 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 नको, माझ्या नको.
पड माझ्या पाया मग.
तुझ्या मी पडतो 10 वेळा मुडकं ठेवू नको हे.
असं पाया पडतात का कुठं?
हा, नाही नाही, तुझ्या 10 वेळा पडतो.
नाही, असं पाया पडतात का?
पण तिच्या नको रे बाबा, माझ्या नका पाया पडू. मला गोड बोलून राहिलं तरी जमतंय.
पडून पाया पडायला.
मी प्रियंका संग बोलत नाही जर थोडं नवरा बायकोमध्ये थोडं XYZ झालं या. ती कधी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसली नाही ना, मी तिला घेत पण नाही आणि घ्यायचं पण नाही. आता घरामध्ये खोड्या व्हायला लागल्यात आपल्या. आता तुम्ही म्हणसाल खोड्या काय होत्या त्या. तुमच्या नवरा बायकोमध्ये भांडण झाल्यानंतर तुम्ही काय करता हो? खोड्या करता जाणून बुजून खोड्या करता का? बायको नवऱ्याला, नवरा बायकोला करतोय का? नाही ना. आमच्या घरामध्ये हे व्हायला लागले, खोड्या होत्यात खोड्या. आता तुम्हाला सविस्तर मॅटर सांगतो काय झाला, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल ना. मग चूक कोणाची ना तुम्ही सांगा आता, चूक कोणाची आहे? 2-3 दिवसापूर्वी, म्हणजे 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, नीट ऐका बरं का. आणि ही खोड्या काय करते मला ना ती तुम्हाला मी सांगतो. मग ही दिसती अशी नाही, लय पुल्ली या, तुम्हाला सांगतो. गरीब दिसती पण खोड्या अ ब ब ब ब बायची जातय लय झालंय. माझ्या जीवाला माहित आहे कसं टोचतंय काय करतोय माझ्या. ऐका, झोपलो होतो दिवाणावर. मग आता बायकोचं कर्तव्य नवऱ्याने सांगितलेलं काम करणं. झोपलो होतो मी. मग पहाटेच्या मला वाटतंय 3 3:30 असं काय वाजल्या होत्या रात्रीच्या. सुमसमदे वर झोपलो होतो. मग मला लागली ताण, ताण लागली. मग मी हिला काय म्हणलं, होय ग म्हणलं मला पाणी घे. अहो ही बायको माझी एका हाकेवर पळत जाणारी, पाणी आणणारी, जेवण आणणारी, पुढं करणारी. त्या दिवशी शब्दाने बोलले नाही, गप बसली गप. मग मी बघितलं तिच्याकडं, म्हणलं आपण पाणी मागतोय, आपली काय नवरा असून काय उपयोग आहे, किंमत आहे का नाही? हा बघितलं तोंडावचं काढलं तर डोळं झाकल्यात, झोपल्यात. अहो अशी नाटकं आहेत काय म्हणलं, बर बर असू द्या असू द्या. थोड्या वेळाने विचार आला डोक्यात की हिचं म्हणणं आहे, म्हणजे त्या विचार केला नाही का झोपली का डोळं झाकलं असत्यान, काय एका हाकेत आवाज द्याय नाही, आपली किंमत आहे का नाही घरात काय. तेव्हा लक्षात आलं माझ्या की हिला वाटतं की मी स्वतः घेऊन प्यावं. अरे बाबे म्हणलं अशी भानगड आहे ओय, अरे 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 लका ही तर लय मोठा खेळ आहे म्हणलं. तसं डोळं झाक की म्हणलं. माझं मी मित्रांनो उठलो, किचनमध्ये गेलो, पाणी घेतलं, पिलो. पण मी पण ठरवलं हिला काय सांगायचं नाही आजपासून. काय आहे ना ते स्वतः करायचं सौम्या, ढाल पण तू आणि तलवार पण तू आजपासून. सकाळ उठलो, उठलं की तुम्हाला सांगतो, खोटं वाटत मित्रांनो तुम्हाला, स्वतः मी दात घासलं, माझं मीच बरंच घेतला, माझं मी दात घासलं. अपेक्षा सोडल्या हो, अपेक्षा सोडल्या. माझं मीच आंघोळ केली हाताने, कपडे मी आज माझं मीच घातले. आपण कोणाला अपेक्षाच केली नाही आणि करायची पण नाही इथून पुढं. कपडे मी घातले, दात घासलं, दुकानला चलत पण माझं मी माझ्या पायाने गेलो, माझं मीच गेलो आणि माझं मीच एकटा आलो. मग सकाळ धरणं बायको उठून तुम्हाला सांगतो, तिला जरा वेगळं वाटलं ना वातावरण, म्हणायला लागली मला की काय झालं हो तुम्हाला, काय दुखतंय का तुमचं? गप्पच. हे रात्री मला बोलली का? मला ही बोलली का रात्री 2:30-3 वाजता बोलली का? नाही ना. आपण बोलायचं नाही. मी पक्क ठरवलं, मी शब्दाचा पक्का आहे. गप बसली, झाली माझ्या काय. मग मी पण ठरवलं आता हिला बोलायचं नाही. मग आज हरताळीचा उपास आहे, तर एक म्हातारे तुम्हाला सांगतो, पलीकडल्या दार, आमच्या घराला 3 दार आहेत, तिकडं 2 आहेत, पलीकडं एक जिन्यातनं. मग ही बिल्डिंग वेगळी वाटते ती, त्या दारातनं एक बाई आली, आंबाबाईचा जोगा म्हणली, आणि ती काय तिने साबुदाणा वगैरे काय ती ही वाढलं, ती बाई निघून गेली. 2-4 घर माहितलं, पुन्हा ह्या दारातनं आली, ह्या दारातनं आली आणि हिथं आली आणि म्हणली आंबाबाईचा जोगा. मग ही गेली घरात. मला माहीत होतं, मी बघितलं होतं हीच बाई आहे, हीच बाई फिरसे परत इकडे फिरून आली. पण मी का सांगू, मी का सांगू का ही डबल बाई आहे, तिकडनं फिरसे हे काय या दारातनं आली. वाढून दिलं, हिने पण वाढलं फिरलं, ती गेली. आणि मला काय म्हणते, हो हो ह्यांना मी कुठंतरी बघितलं म्हणून वाटतंय, तसलं लाडाला यायचं नाही म्हणलं मायापाशी, आणि मला तसलं सांगायचं पण नाही तुझं म्हणलं, गप बस म्हणलं, चल निघ म्हणलं तिकडं. बोललोच नाही आपण, कशामुळे बोलायचं आहे आपल्याला. बोलली का रात्री ते ही अशा खोड्या करायला लागली. आता खोडी सांगतो ना, खोडी ऐका. मी झोपलो होतो दुपारी, इथं झोपलो होतो ही किचनमध्ये ना, तुम्हाला सांगतो किचनमध्ये अंड्याची पोळी करून खात होते. आता अंड्याची पोळी करते मला वास इथपर्यंत येतोच ना. मग मी ओळखून घेतलं, म्हणलं अंड्याची पोळी केली वाटते. मग आता बोलवीन मग बोलवीन, मी वाट बघतोय या, मी वाट बघतोय, आता बोलवीन मग बोलवीन. समजो सुम झालं, अर्धा तास झालं, माझं मीच उठून गेलो, गेलो की मी उभा राहिलो किचन पाशी जाऊन, आणि मला म्हणते काय, मी म्हणलं संपले का अंड्याची पोळी? आणि कुणी केली आणि कुठे आणि कुठे आणि कुणी केली? अय म्हणलं एवढं पण उरलो नाही, परपंच केलंय, 2 लेकरं आहे ती, आणि कुठं आहे म्हणले. मग मी किचन का बाई कोपऱ्यात अंड्याची टरकाली होती, मग खरं त्या तव्यात पण नव्हती अंड्याची पोळी, टोपल्यात नव्हतं. म्हणलं हिने गायब केली.
गायब केली. मग म्हणलं ती अंडे म्हणली गेल्या महिन्यातली ती. असं वय ही अशा खोड्यात ना ती बघणार आहे समजा, माहिती आहे का? करता धरता तो या तो बघणार आहे. तो जर कोपला ना, मनात आलं ना, तो उलट्या करून बाहेर काढेल ते. आता बरं जाऊ द्या म्हणलं, चला विषय सोडा, त्याचं काय असतंय खाण्याची बाब आहे. तिला काय म्हणलं माझा, आणि काल मला सुपारीला जायचं होतं, मी सुपारीला जायचं कॅन्सल केलंय फक्त हिच्यामुळं. हिला काय म्हणलं, तेवढा बूट साफ करा. बूट साफ करायला सांगितलं. हे म्हणले हा, म्हणले गेल्याच महिन्यात केलाय की अजून करू का? ओ रू बाबा, सारं कळतं म्हणलं, फक्त कसं आहे माहिती आहे का, बोलून दाखवायचं नाही आपल्याला. मला आला राग, आणि तुम्हाला माहिती आहे मला राग आल्यानंतर मी कपडे घेतो मला स्वतःला, आणि लय राग आला तर 100 बनेल पण त्या बरोबर घेतो, आणि थोडा आला तर फक्त शर्ट घेतो. काल राग आला मला, पण तुम्हाला सांगतो उठायचा कंटाळा आला म्हणून काय केलं, रागात घेतो ते बूट घेतला, बुटाला ते नाड्या नसते गाठ मारले, गाठी दोन्ही सोडल्या तिकडे फेकून दिला. मला म्हणती गेल्या महिन्यात म्या धुला, बरं ठीक आहे. मग तसलं ती दारावी काय आलं 5 वाजता, ती कुठं कणीस वगैरे काय ती पूजेचं सामान आले माझ्याकडे. मला म्हणले 20 रुपये आहेत का? मी म्हणलं मी तुला गेल्या 3 महिन्यात 20 रुपये दिलं, काय केलं त्याचा हिशोब दे. तू तर मग लागले कराय, कुठे हिशोब देता येतोय? अशी बोलती बंद केली मी. 20 रुपये 3 महिन्यापूर्वी दिलं, काय केलं? बोलती बंद झाली ना, बोलू ना दिलं नाही, गप बसली, काय नाही बोलली. अरे जशा तसं आम्हाला पण येतं वाघ आहे. आता रात्रीची बाब सांगतो, म्हणलं झालं गेलं विसरून जावं आता सारं. रात्री झोपलो होतो, माझं मी खाली मोबाईल घेऊन चॅटिंग करत होतो आणि मी उठून खाली झोपलो. राग आला की रात्री झोपलो होतो, ती जेव्हा म्हणलं आवाज दिला नाही ना, पाणी आणलं ना, तेव्हा त्यापासून उठून खाली झोपलो. मला सकाळ ते काऊ खाली आला गपच. ह्या वेळेने पण मी दुसऱ्या दिवशी रात्री खाली झोपलो, मोबाईल असं बघत होतो आणि हो का तिथं रगत ना हळूच बघते आणि मी बघितलं असं की लगेच डोळे झाकून घेते आणि माझं मी बघितलं आणि हो का असं बघतो आणि मी तुम्हाला सांग वर बघितलं लगे अशी झाक, अरे पट्ट्या सोमा म्हणलं सावधू काहीतरी भानगड आहे म्हणलं. बघ हिने काय केलं माहिती आहे का तुम्हाला, खोटं वाटेल. मी मोबाईल इथं चार्जिंगला लावला, इथं मोबाईल चार्जिंग लावला. मला माहित होतं 100% ही काहीतरी करणार आहे. मग मी पण काय केलं, तिथं झोपल्यावर केलं आणि एका रगतनं थोडंसं असं त्या रगाला बोक पाडलं, असं दाताने तोडली आणि एवढं होल पाडलं आणि असं डोळ्यावर घेऊन झोपल्याला सॉंग घेतलं. हिने काय केलं माहिती आहे का, उठली इकडं तिकडं आरसाडा घेतला आणि माझा मोबाईल चार्जिंग लावला असा सव्वासा होता, इकडं तिकडं बघितलं, मोबाईल पालता घातला आणि झोपली.
आणि ह्या बोळात ना लका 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 ही तर लय पुल्ली कर असं आहे वय, बर बर बर. मग मी काय केलं, हिला झोपून दिलं. पहाटेपर्यंत जाग राहिलो. जेव्हा ही चांगली गुहारायला लागली का 2च्या पुढे ही चांगली झोपते. उठलो हळूच इकडं तिकडं बघितलं, पालता घातलेला मोबाईल पुन्हा सवासा केला आणि झोपलो. तुलाच येतं का ग, तुलाच येतं का सारं? मोबाईल पालता घातल्या सवासा केला आणि झोपलो. ही अशा खोड्यात ना मला जमणार नाही. ही जाणून बुजून नाही समजा, जाणून बुजून तुम्हाला सांगतो. सकाळचीच बाब, सकाळची तुम्हाला सांगतो. इथं माझे कपडे अडकवल्यात, चल चल तुम्हाला सांगतो, त्या शर्टाला असं डवचलं, शर्ट खाली पडला. ह्या डोळ्याने बघितला मित्रांनो, मी ह्या डोळ्याने बघितलं, म्हणलं ह्याची आपल्याला परतफेड घ्यायची. सोमा गप बसून आता जमणार ना, आता डोक्याच्या बाहेर गेलं, डोक्यावरून पाणी गेलं. तीन बाहेर कपडे वाळू घातली होती. मी पण चलत चलत सोडून तुम्हाला सांगतो, त्या साडीला डवचलं, पडली खाली. फिटा फिट देवसुद्धा वर कटाळाय. कुठवर तुमच्या कर्माची फळं मी बघू, कुठवर लिहू तुमचं, कोणाकोणा चुका खालीच आहे समद. अशी करायला लागलेली. आणि आता आता काय करते माहिती आहे, पोरांवर घालून बोलते मला. <coughs> खोकला लागला खरं या, सत्य या, खोकला लागला सत्य या, खोटं कधीच बोलणार नाही. ओमड्या चिखलात हात भरून आला तर त्याला काय म्हणते, बापासारखाच कसं काय तू पण निघला रे. मी तिकडं ऐकतो, लय राग आला असा, पण राग सहन केला. परत दुर्गा तुम्हाला सांगतो, इथं ओढती काहीतरी तिचं घेतलं काहीतरी चढी का काय घेऊन तिकडं रस्त्याला फिरवते. तिला म्हणते बापासारखी कशी आग म्हणली, वाठिंडी काहीतरी म्हणली, तरी पण मी ग बसलो, सण केला. आणि परत त्याला म्हणलं आता ग बसणार ना, आता काय बोलले तर. ओम्याला काय झालं काय की त्याची हातभर चडी फाटली कशात तरी गुतून आला रडत, म्हणला चडी माझी गुतली फाटली. म्हणली बापासाहेब, म्हणलं बुक्की तर दात पाडीन, म्हणलं तो बघितलं काय माझी कुठं ती मी कशात गुतलो आणि काय तसलं बंद कर म्हणलं. आईला डायरेक्ट कॉल केला, आईला म्हणलं हिला नीट सांग म्हणलं. आई म्हणली भांडणं कर नका, मी येते इथं, मी येते म्हणले. पण म्हणलं ही काय हे असलं, आई इथं आली, आई आई पुढं आता सारं मिटवणार आहे मी, काय तुम्हाला खोटं वाटेल. आणि अजूनसुद्धा ही ज्या खोड्या तुम्हाला सांग लय झाकून ठेवल्या, लय डोक्यावर पाणी, तुम्हाला खोटं वाटत. उकरड्यात गेली केर टाकायला, मी तिथं दात घासत होतो बाहेर आणि उकरडा तिथंच आहे. असं केर टाकताना काय म्हणते, ए केरा तुझी जागा इथंच आहे. अरे लकाच, म्हणजे मला बघून केरा तुझी जागा इथंच आहे. बर म्हणलं. मग मी पण काय केलं, फेर खाल्लीच आहे ना, आपल्या दारात एक कुत्रं आहे, कुत्र्याचं पिलू रोज येतं, मी त्याला बिस्किट वगैरे टाकतो, ही ती खाया ही घालतो. <coughs> मग ते जरा मी त्या कुत्र्यावर काढला, कुत्रं घरात यायचं, समधीकडे फिरायचं, हाय असं पळत आलं, दात घासता घासता तर कुत्र्याचं पिलू घेतलं, बाहेर आलं, म्हणलं ए कुत्र्या तुझी जागा घरात नाही म्हणलं, दारात आहे दारात, आणि गपचूप खायचं म्हणलं, दिन तीच, शेवटी तू कुत्रा आहे म्हणलं, आणि कुत्र्यासारखं राहायचं आणि दारात. फेड खालीच आहे मित्रांनो, जाग्यावर तिला उत्तर प्रत्युत्तर म्या दिलं. आता डोक्याच्या बाहेर केस गेली, आईला बोलून घेतलं, दाखवतो मला आई, दाखवतो, आई आली, दाखवतो इकडं. आई कुठे आहे? आई कुठे आहे?
काय इकडे या.
कुठे या?
ठीक आहे म्हणलं, तो सामान आणलं नाही आणलं म्हणून तिला सामान आणलं.
कुठे या?
लावलं करायला ते.
हा. चोळा देव चोळत बसा आता.